ज्येष्ठ पत्रकार रफिक कामगार यांच्या नेतृत्वाखाली शेकडो लोक घरे वाचवण्यासाठी रस्त्यावर उतरले, प्रशासनाविरुद्ध निषेध. नमस्कार, मी संजना भांबुरे, BLUE STORM TV NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे ठाणे जिल्हा प्रतिनिधी अरविंद कोठारी यांच्याकडून. आज मुंब्रा येथे उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर ठाणे महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाने अनधिकृत बांधकामांविरुद्ध कारवाई सुरू केली. मुंब्रा येथे कारवाई करण्यासाठी तृणमूल काँग्रेसचे उपायुक्त मनीष जोशी, उपायुक्त शंकर पटोले, दिवा विभाग समितीचे सहाय्यक आयुक्त नागरगोजे यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या संख्येने पोलीस दल तैनात करण्यात आले. ज्येष्ठ पत्रकार रफिक कामगार यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या संख्येने पुरुष आणि महिला रस्त्यावर उतरून या विरोधात निषेध व्यक्त केला. त्यांनी सांगितले की तृणमूल काँग्रेस एकतर्फी कारवाई का करत आहे? इतर ठिकाणीही बेकायदेशीर बांधकामे केली जात आहे. 7 मजली इमारतीवर कारवाई का केली गेली नाही? जेव्हा हे बांधकाम होत होते तेव्हा तृणमूल काँग्रेसचे अधिकारी म्हणाले की अशा अधिकाऱ्यांनी आधी कारवाई का केली नाही आणि घराच्या बदल्यात आम्हाला घर द्या, आम्ही स्वतः आमचे घर रिकामे करू, पण येथील लोकांशी भेदभाव का केला जात आहे? दिवा, कळवा, ठाणे येथे कोणतीही कारवाई होत नाही, तिथे कोणाचीही इमारत रिकामी केली जात नाही, तिथे लहान कारवाई मोठी दाखवली जात आहे. आजपासून आम्ही या इमारतींमध्ये राहत नाही. आम्ही अनेक वर्षापासून अशा घरात राहत आहोत. खूप त्रास सहन करून आम्ही घरे खरेदी केली. कर लादण्यात आला आहे, वीज पुरवण्यात आली आहे. काही महिला आणि पुरुषांनी हातात पेट्रोलने भरलेल्या बाटल्या घेऊन प्रशासनाकडे मागणी केली की आम्हाला येथे जाळून टाका किंवा आमचे मृतदेह टाका, मग या इमारती पाडा, पण आमच्या कुटुंबांना रस्त्यावर फेकून बेघर करू नये. आम्ही भारतीय संविधानाचा आदर करतो आणि त्यांचे रक्षण करतो. अधिकारी स्वतःला वाचवण्यासाठी आमच्या गरीब लोकांची घरे उद्ध्वस्त करत आहेत. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.